नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सध्या आपण एक छोटीशी पुस्तिका आहे, शिक्षणाचे राजकारण, यातली प्रकरण मी वाचतोय. त्यातली एक प्रकरण झालेलं आहे, आजचं प्रकरण क्रमांक 2 आहे. ऍक्च्युली हे छोटे छोटे लेख आहेत अरविंद रेडकर यांनी लिहिलेले. आजचा जो लेख आहे तो त्यांनी युगांतर या मासिकात 9 ते 16 जुलै या दरम्यान 2000 साली लिहिलेला आहे. हा लेख ऐकत असताना साल लक्षात घ्या मित्रांनो, त्या सालात ते काय म्हणत होते आणि 2000 साली त्यांनी लिहिलेला हा लेख आहे आणि ते 2025 साली, 2000 साली ते जे म्हणत होते ते 2025 साली खरं होताना दिसतंय की नाही ते तुम्ही लेख ऐकताना ठरवा. तर मी लेख वाचतो आणि हे नेमकं काय चाललंय आपल्या या एपिसोडमध्ये. आज नवीनच हा एपिसोड बघत जे असतील त्यांनी आधीचे 2 एपिसोड बघावेत, म्हणजे त्यांना कल्पना येईल की आपण सध्या हे जे काय शिक्षणाचे राजकारण हे पुस्तक वाचतोय अरविंद रेडकर याच्याबद्दल मी दोन याच्यात पहिल्या प्रकरणात सविस्तर बोललोय, पहिल्या भागात सविस्तर बोललोय आणि नंतर दुसरा भाग हे पहिलं प्रकरण वाचण्याचा होता. आता मी जे आजचा जो एपिसोड आहे तो दुसरं प्रकरण यातलं शिक्षणाचे राजकारण. तर दुसरं प्रकरण आहे, त्याचं शीर्षक आहे शिक्षणाचे संघीयकरण म्हणजे देशाची मृत्यू घंटाच. मी शीर्षक परत एकदा वाचतो, शिक्षणाचे संघीयकरण म्हणजे देशाची मृत्यू घंटाच. लक्ष देऊन ऐका मित्रांनो. या व्हिडिओजना फार व्ह्यूज मिळत नाहीयेत, पण असं करू नका. माहितीपर जे व्हिडिओ असतात ते फार महत्वाचे असतात. सातत्याने मी काही शॉर्ट फिल्म्स किंवा काही गमती जमती करणारे व्हिडिओ आपल्याकडे नसतातच, पण मी सातत्याने वेगाबॉन्ड, कविता वगैरे असं नाही करू शकणार आहे. मध्ये मध्ये हे असे माहितीपूर्ण व्हिडिओजही येत जातील, तर ते कृपया ऐकत चला, मित्रांना सजेस्ट करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, विशेष म्हणजे कसे वाटतंय तुम्हाला. तर शीर्षक आहे शिक्षणाचे संघीयकरण म्हणजे देशाची मृत्यू घंटाच.
भाजपा सध्या शिक्षणाचे संघीयकरण करण्याच्या मागे आहे. शिक्षण हे नेहमीच राज्यकर्त्या वर्गाच्या हातातील हत्यार असते. सत्ताधारी पक्षाला आपली सत्ता टिकवून ठेवण्यासाठी आपल्या विचारसरणीला अनुकूल असे नागरिक निर्माण करणे भाग पडते व यासाठी शिक्षणाची मदत घेतली जाते. म्हणूनच शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे असे जेव्हा म्हटले जाते तेव्हा समाज परिवर्तन कोणत्या दिशेने हा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. समाज परिवर्तनाची ही दिशा अर्थातच देशातील राज्यकर्ता पक्ष ठरवत असतो. म्हणूनच भाजपा शिक्षणाचे संघीयकरण करतो आहे ते त्यांनी थांबवावे असे म्हणण्यात काही अर्थ नसतो, कारण याशिवाय भाजपा दुसरे काय करणार? भाजपा जोपर्यंत सत्तेत आहे तोपर्यंत आपली सत्ता टिकवण्यासाठी तो शिक्षणाच्या संघीयकरणाचाच मार्ग अवलंबणार. उद्या साम्यवादी सत्तेवर आले की साम्यवादी शिक्षण पद्धती अंमलात आणणार. मूळ मुद्दा म्हणजे भारतात पारतंत्र्यामध्ये अस्तित्वात आलेली आणि स्वातंत्र्यानंतरही पुढे चालू राहिलेली मेकॉले प्रणित इंग्रजी शिक्षण पद्धती बाद करायला हवी. मेकॉले कोण होता हे जरा गुगलला सर्च करा, म्हणजे तुम्हाला त्याबद्दल सविस्तर कळेल. पुन्हा एकदा वाचतो ती लाईन. मूळ मुद्दा म्हणजे भारतात पारतंत्र्यामध्ये अस्तित्वात आलेली आणि स्वातंत्र्यानंतरही पुढे चालू राहिलेली मेकॉले प्रणित इंग्रजी शिक्षण पद्धती बाद करायला हवी हे योग्य आहे. फक्त त्या जागी संघीय शिक्षण पद्धती आणायची की साम्यवादी शिक्षण पद्धती आणायची हा मूळ प्रश्न आहे. दाढी बरीच वाढून खाज येऊ लागल्यावर दाढी काढून टाकणे योग्यच आहे. प्रश्न वस्त्रा कोणाच्या हातात आहे हा आहे. चांगला न्हावी गुळगुळीत दाढी करून देईल, भलत्या सलत्या न्हाव्याच्या हातात वस्तारा गेल्यावर मात्र दाढीऐवजी मानच छाटली जाण्याचा संभव अधिक. साम्यवाद्यांच्या हाती सत्ता आल्यावर साम्यवादी शिक्षण पद्धतीद्वारे सर्वसामान्य जनतेचे रूपांतर मौल्यवान साधन संपत्तीत केले जाईल. या उलट भाजपाच्या हाती सत्ता आल्यावर शिक्षणाच्या संघीयकरणाद्वारे उगवती पिढीच बर्बाद होईल, यात तीळ मात्र शंका नाही. संघीयकरणाचा शिक्षण प्रक्रियेवरील परिणाम. शिक्षणाचे ध्येय. शिक्षण प्रक्रिया ही ध्येयनिष्ठित असते. प्रथम ध्येये निश्चित केली जातात व ही ध्येये सत्ताधारी विचारसरणी ठरवत असते. भाजपा ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची राजकीय वाहिनी असल्यामुळे संघाची विचारसरणी हेच भाजपा प्रणित शिक्षण प्रक्रियेचे ध्येय असणार हे उघड आहे. संघाला म्हणे भारतात सांस्कृतिक राष्ट्रवादाची प्रतिष्ठापना करायची आहे. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, शहीद भगतसिंग इत्यादींचा राष्ट्रवाद भारतीयांना माहीत आहे, पण संघाला मात्र सुरुवातीपासूनच या अमर शहीदांचा राष्ट्रवाद म्हणजे देशाशी केलेली गद्दारीच वाटत आली आहे.
त्यामुळेच जणू ह्या राष्ट्रवादाला पूर्णत्व आणण्यासाठी राष्ट्रवादापुढे सांस्कृतिक हे विशेषण संघ लावत असतो. संघाचा हा सांस्कृतिक राष्ट्रवाद काय आहे या संबंधी संघ प्रमुख गोळवलकर गुरुजी भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या दरम्यान लिहिलेल्या आपल्या We or Our Nationhood Defined या पुस्तकात म्हणतात, We or Our Nationhood Defined ह्या पुस्तकात म्हणतात, फक्त तीच आंदोलने खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी असतील ज्या आंदोलनाचे ध्येय हिंदू राष्ट्राला झोपेतून जागे करणे, त्याचे पुनर्निर्माण करणे, त्यांच्यात नवीन प्राण फुंकणे हे असेल. फक्त तोच खरा राष्ट्रवादी देशभक्त असेल जो हिंदू राष्ट्राच्या गौरवासाठी झटेल आणि हिंदू राष्ट्राच्या स्थापनेचे ध्येय उराशी बाळगून वाटचाल करेल. इतर सर्व देशभक्त एकतर विश्वासघातकी आणि राष्ट्रीय ध्येयाचे शत्रू असतील किंवा मग ते मूर्ख तरी असतील. याच पुस्तकात गोळवलकर गुरुजी सांस्कृतिक शुद्धतेविषयीच्या हिटलरी उपायांची प्रशंसा करताना म्हणतात, आपला वंश आणि संस्कृतीच्या शुद्धतेचे रक्षण करण्यासाठी देशातील सर्व ज्यूंचे शिरकाण करून जर्मनीने साऱ्या जगाला स्तिमित केले होते. ही कृती म्हणजे वंश गौरवाच्या परमोत्कर्षाची अभिव्यक्ती होय. हिंदुस्थानी जनतेसाठी हा एक आदर्श वस्तुपाठ आहे. यापासून आपणही काही शिकले पाहिजे व याचा लाभ उठवला पाहिजे. एकंदरीत हिंदू धर्मांधतेवर आधारित असा हा आंधळा संकुचित राष्ट्रवाद आहे. दंगली ह्या सांस्कृतिक राष्ट्रवादाचे प्रेरणा स्रोत असतात. ही लाईन मी पुन्हा एकदा वाचतोय. सध्या काय चाललंय ते लक्षात घ्या आणि ही लाईन ऐका. धार्मिक दंगली एकंदरीत हिंदू धर्मांधतेवर आधारित असा हा आंधळा संकुचित राष्ट्रवाद आहे. धार्मिक दंगली ह्या सांस्कृतिक राष्ट्रवादाचे प्रेरणास्त्रोत असतात. साम्राज्यवाद विरोधी राष्ट्रवाद हा संघाला एकतर विश्वासघात वाटतो किंवा मूर्खपणाचे प्रतीक तरी वाटतो. जर्मनीत लाखो ज्यूंचा नरसंहार करणारे, जगाला दुसऱ्या महायुद्धाच्या खाईत लोटणारे हिटलर आणि मुसोलिनी हे संघाचे आदर्श आहेत. थोडक्यात म्हणजे संघ ही फॅसिस्ट संघटना आहे आणि कोणत्याही फॅसिस्ट संघटनेची जी ध्येय धोरणे असतात ती जनतेच्या माथी मारण्यासाठी संघ परिवार भाजपा मार्फत शिक्षण व्यवस्थेला वेठीस धरणार. साहजिकच ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणित शिक्षण पद्धतीचे प्रमुख ध्येय जनतेत हा आंधळा संकुचित सांस्कृतिक राष्ट्रवाद रुजवणे हेच असेल आणि मग सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या नावाखाली हिंदू धर्मातील जुन्या रूढी परंपरांचे पुनरुज्जीवन करणे, मनुस्मृतीसारख्या धर्मग्रंथातील शिकवण देणे, जाती व्यवस्था कायम करणे, स्त्रियांना पुनश्च चूल आणि मूल यापुरते मर्यादित ठेवणे यासारख्या गोष्टी शिक्षण क्षेत्राला मान्य कराव्याच लागतील. पुन्हा वाचतो ही लाईन.
साहजिकच ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणित शिक्षण पद्धतीचे प्रमुख ध्येय जनतेत हा आंधळा संकुचित सांस्कृतिक राष्ट्रवाद रुजवणे हेच असेल. आणि मग सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या नावाखाली हिंदू धर्मातील जुन्या रूढी परंपरांचे पुनरुज्जीवन करणे, मनुस्मृतीसारख्या धर्मग्रंथातील शिकवण देणे, जाती व्यवस्था कायम करणे, स्त्रियांना पुनश्च चूल आणि मूल यापुरते मर्यादित ठेवणे यासारख्या गोष्टी शिक्षण क्षेत्राला मान्य कराव्याच लागतील. संघ परिवाराच्या दृष्टीने राज्य संस्थेची दृष्टी विशाल, दूरगामी आणि निस्वार्थ राहण्याची गरज असल्यामुळे राज्य संस्थेचे नियंत्रण बहुसंख्याकांच्या हाती न सोपवता काही सुविद्य व्यक्तींच्या हाती ते असले पाहिजे. तेव्हा साहजिकच ज्यांना बुद्धीची विशेष देणगी लाभलेली आहे अशा सुविद्य वर्गाला शिक्षणात अग्रक्रम देण्यात येईल. अर्थातच हा सुविद्य व अल्पसंख्य वर्ग खालच्या स्तरातून निवडलेला नसेल, त्याची निवड वंश परंपरागत होण्याचा धोका संभवेल. थोडक्यात म्हणजे शिक्षण हे बौद्धिकदृष्ट्या श्रेणीबद्ध होईल. प्रत्येक व्यक्तीला कोणत्या प्रकारचे शिक्षण द्यायचे हे त्या व्यक्तीच्या समाजाला उपयोगी पडणाऱ्या क्षमतेवर अवलंबून असणे ठीक असले तरी ही क्षमता वैयक्तिक गुणांऐवजी सामाजिक वर्ग आणि संघाच्या हिंदुस्थानात वर्ण सुद्धा निश्चित करेल. तर ही क्षमता वैयक्तिक गुणांऐवजी सामाजिक वर्ग आणि संघाच्या हिंदुस्थानात वर्ण सुद्धा निश्चित करेल आणि मग उच्च शिक्षण ही उच्च वर्गीयांची, उच्च वर्णीयांची मिरासदारी बनेल. तर सर्वसामान्य जनतेला कोणत्याही प्रकारचे बौद्धिक शिक्षण, बुद्धिवादी विचार करायला शिकवणारे देण्याला विरोध केला जाईल. बौद्धिक ज्ञानामुळे उलट आजची तरुण पिढी बर्बाद होईल. अशिक्षितपणा हे जनतेला मिळालेले वरदान होय आणि हे वरदान त्यांच्यापासून हिरावून घेणे योग्य नव्हे, अशा सारखी हिटलरी मते येथील शिक्षण प्रक्रियेचा मूलमंत्र बनतील. सर्वसामान्यांना जे काही शिक्षण उपलब्ध असेल त्यातून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजला जाणार नाही याची काळजी घेणे हेही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणित शिक्षणाचे ध्येय असेल. अभ्यासक्रम. एकदा का शिक्षणाचे ध्येय ठरले की मग त्यानुसार अभ्यासक्रम आखला जाईल. अभ्यासक्रम ठरवणाऱ्या सरकारी समित्यांवर संघ परिवारातील लोकांची निवड केली जाईल. NCERT, NCTE यासारख्या देशव्यापी शैक्षणिक नियोजन करणाऱ्या संस्थांवर रस्तोगी, रजपूत अशांसारख्या संघ परिवाराशी निष्ठा असलेल्या माणसांची वर्णी लागलेलीच आहे. आणि मग वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या विकासाऐवजी शब्द प्रामाण्यवाद, धर्मग्रंथातील वचने इत्यादी प्रमाण मानणे रुजवण्यासाठी, कालबाह्य व बुरसटलेल्या रूढी परंपरा रुजवण्यासाठी, अंधश्रद्धांना बळकटी आणण्यासाठी, धर्माची मूलगामी चिकित्सा न करता धर्मांधता वाढवण्यासाठी अभ्यासक्रमात मूल्य शिक्षण सुचविले जाईल.
इतिहास, भूगोल इत्यादी विषय कायम राहिले तरी त्याला हिंदुत्ववादी रूप दिले जाईल. विज्ञान विषयातून केवळ वैज्ञानिक तत्वे घोकंपट्टीद्वारे पाठ करण्यावर भर दिला जाईल, त्यामागील वैज्ञानिक दृष्टिकोनावर भर दिला जाणार नाही. उदाहरणार्थ, गुरुत्वाकर्षणामुळे सर्व वस्तू जमिनीवर पडतात, अधांतरी कोणतीही गोष्ट राहू शकत नाही अंतराळ सोडून, हे तोंडपाठ करवले जाईल. पण सत्य साईबाबा हवेतून घड्याळ कसा काढू शकतो याची वर्गात चर्चा करून बुवाबाजीचा ढोंगीपणा उघड केला जाणार नाही. गणित आणि विज्ञान हे तार्किक विचार प्रक्रियेचा विकास करणारे विषय इयत्ता 8वी नंतर वैकल्पिक असावेत, अशा सूचना भाजपाच्या राज्यातील NCERT ने सुचविलेल्या नवीन शालेय अभ्यासक्रमावरील अहवालात केलेल्या आहेतच. याच अहवालात एकीकडे देववाणी संस्कृतची भलावण केलेली आहे, तर दुसरीकडे अमेरिकेच्या नववसाहतवादापुढे सपशेल लोटांगण घालून स्वदेशीचा पुरस्कार करणाऱ्या भाजपाने इंग्रजीला महत्वाचे स्थान देण्याचे सुचविले आहे. पाठ्यपुस्तके अभ्यासक्रमानंतर संघीय पाठ्यपुस्तके तयार होतील. त्यासाठी पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळावर संघाच्या लोकांची भरती होईल. नॅशनल बुक ट्रस्ट या सरकारी संस्थेच्या समितीवर रोमिला थापर, अय्यप्पा पणिक्कर, सब्यसाची भट्टाचार्य इत्यादी पुरोगामी मंडळींच्या जागी आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कट्टर कार्यकर्ते असलेले DP Sinha, Gopichand Narang, भाजपाच्या परराष्ट्रीय व्यवहार सेलचे प्रमुख NK Jha, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मल्याळी मुखपत्र केसरीचे संपादक PK Sukumaran अशांसारखी माणसे असतील. ही मंडळी पाठ्यपुस्तकांद्वारे हिंदुत्वाचा विषारी प्रचार सुरू करतील. उदाहरणार्थ, इयत्ता तिसरीला वजाबाकीचे पुढील उदाहरण असेल. ऐका काय उदाहरण दिलंय ते. भारताची एकूण लोकसंख्या 100 कोटी, त्यापैकी हिंदू सोडून इतर धर्मियांची संख्या 20 कोटी, तर भारताची खरी लोकसंख्या किती? अशी उदाहरणं दिली जातील गणिताच्या पुस्तकात. पुन्हा एकदा ऐका उदाहरण आणि जाणकारांनी ओळखा त्यातली काय गोम आहे ती, काय ते उदाहरणाच्या मागचा कावा येतो. भारताची एकूण लोकसंख्या 100 कोटी, त्यापैकी हिंदू सोडून इतर धर्मियांची संख्या 20 कोटी, तर भारताची खरी लोकसंख्या किती? <laughs> इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांच्या कोवळ्या बालमनांवर अशा प्रकारे परधर्मद्वेषाचे संस्कार व्हायला सुरुवात होईल. इतिहासात औरंगजेबापेक्षा अकबर अधिक वाईट हे ठसवले जाईल, कारण उघड आहे औरंगजेब हिंदू धर्मीयांचा उघड शत्रू होता, अकबर मात्र सर्व धर्म समभावाच्या गोष्टी बोलणारा, तेव्हा हा छुपा शत्रू उघड शत्रूपेक्षा केव्हाही घातकच. राजस्थानात भाजपा प्रणित इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात गांधीजींना 1.5 पाने तर गोळवलकर गुरुजींना 10 पाने मिळाली आहेत.
आर्य मूळचे भारतातलेच, सॉरी, हिंदुस्थानातलेच, येथून त्यांचा जगभर प्रचार झाला अशासारखा कोणताही ऐतिहासिक पुरावा नसलेला इतिहास वंशाभिमानाच्या नावाखाली पाठ्यपुस्तकात स्थान मिळवेल. भूगोलाच्या पाठ्यपुस्तकात देशाचा नकाशाच बदलून जाईल. पाकिस्तान, नेपाळ, ब्रह्मदेश, श्रीलंका इत्यादीसह विशाल हिंदुस्थानचा नकाशा मुलांना अभ्यासावा लागेल. भाषा विषय सुद्धा ही मंडळी संघछाप करून सोडतील. याची सुरुवातही झाली आहे. उदाहरणार्थ CBSEच्या अभ्यासक्रमात इयत्ता तिसरीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकात द्रोणाचार्य म्हणतात, थांब थांब, नको कापू अंगठा, मी केवळ तुझी परीक्षा घेतली. अनेक पालकांकडून शेवट का बदलला याची विचारणा झाल्यावर उत्तर मिळाले की लहान मुलांवर अंगठा कापणे, रक्तपात इत्यादी गोष्टींचे संस्कार योग्य नाहीत, म्हणून म्हणे शेवट बदलला. वास्तविक द्रोणाचार्य उच्चवर्णीय तर एकलव्य अनुसूचित जातीचा. इतिहासातील द्रोणाचार्यांवरील काळा डाग पुसून टाकण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि भाजपाचा काय हा द्राविडी प्राणायाम. <laughs> उद्या पानिपतच्या लढाईचा शेवट मराठ्यांच्या विजयातही करायला ही मंडळी मागे पुढे पाहणार नाहीत. देशभरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने चालवलेल्या सुमारे 14,000 शाळांमधून अशी संघिष्ठ पाठ्यपुस्तके शिकवली जात आहेत. या पाठ्यपुस्तकातील प्रश्नही नमुनेदार आहेत. उदाहरणार्थ, अयोध्येत राम मंदिराची प्रतिष्ठापना करण्यासाठी आतापर्यंत किती कारसेवक कामी आले? किंवा भारतमातेच्या चरणाला स्पर्श करणाऱ्या रावणावरील रामाच्या विजयाची आठवण करून देणाऱ्या आणि आपल्या देशाचा एकेकाळी भाग असणाऱ्या बेटाचे नाव सांगा. भारत मातेच्या चरणाला स्पर्श करणाऱ्या, रावणावरील रामाच्या विजयाची आठवण करून देणाऱ्या आणि आपल्या देशाचा एकेकाळी भाग असणाऱ्या बेटाचे नाव सांगा, म्हणजे श्रीलंका. या असल्या पाठ्यपुस्तकांनी उगवती पिढी बर्बाद होईल. शिक्षक विद्यार्थी संबंध. शिक्षक विद्यार्थी संबंध अर्थातच कडक शिस्तीवर आधारित असतील. वैज्ञानिक दृष्टिकोनाला चालना द्यायची नाही हे ठरल्यावर मग विद्यार्थ्यांच्या मनात कसल्याही शंका उपस्थित होताच कामा नयेत. एखादी शंका, प्रश्न विद्यार्थ्यांच्या डोक्यात उभा राहिलाच तर शिक्षकांना विचारण्याचे धाडस त्याला होता कामा नये. यासाठी वर्गांमधून कडक शिस्तीचा अंमल सुरू होईल. शिक्षकांचे स्थान पवित्र मानले जाईल आणि गुरुजींना वर्गात प्रश्नरूपी आव्हान देणे म्हणजे पाप समजले जाईल. तात्विक ज्ञान सर्वे सर्वा बनेल. ज्ञान व व्यवहार यांची फारकत होईल. ज्ञानाचा उगम व्यवहारातून न होता सर्व शक्तिमान ईश्वराकडून होऊ लागेल. अंतिमतः शाळा महाविद्यालयातून केवळ जुन्या धर्मग्रंथातील वचनांच्या अर्थावर रटाळ निरुपयोगी शब्दछल सुरू होईल आणि नवविचारांचे नवसर्जन मात्र बंद होईल.
तात्पर्य काय, तर शिक्षणाच्या संघीयकरणाचा हा धोका आहे. अर्थात संपूर्ण संघीयकरण व्हायला काही वर्षे जावी लागतील, मात्र त्या दिशेने भाजपाची पावले पडू लागली आहेत. दुसरे म्हणजे सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे भाजपा हा शिक्षणाचे संघीयकरणच करणार, तेव्हा शिक्षणाचे संघीयकरण थांबवायचे असेल तर भाजपाला लवकरात लवकर सत्ताभ्रष्ट करावे लागेल. आधीच खाजगीकरणामुळे देश भीकेला लागलाय, त्यात शिक्षणाचे संघीयकरण म्हणजे देश ठार मेलाच की हो. युगांतर या मासिकात 9 ते 16 जुलै दरम्यान अरविंद रेडकर यांनी 2000 साली हा लेख लिहिलेला आहे. तर आता हा व्हिडिओ ऐकणाऱ्यांनी मी वाचन केलेलं आहे. मी ते लागू जसे श्रीराम लागू यांनी आपल्या आत्मचरित्राचं नाव जसं ठेवलंय लमान, इकडचा माल तिकडे वाहून नेणारे, तर ते माझं काम आहे. मी या पुस्तिकेतली प्रकरणं तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. या लेखांबद्दल कोणाला काही आक्षेप असेल तर तो त्यांनी अरविंद रेडकरांशी संपर्क साधावा किंवा संबंधित प्रकाशकांशी संपर्क साधावा. लोकवाङ्मय गृहने हे पुस्तक छापलेलं आहे आणि त्यांच्याशी बोलावं. माझं काम आहे माझ्या व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत हे जे काही दडवले गेलेले, लपवले गेलेले लेख आहेत, जे लोकांसमोर येऊ दिले नाहीत, ते पोहोचवणं, त्याच्यावरती चर्चा व्हायला हवी, म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. तर बघा, लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि नवीन व्हिडिओच्या निमित्ताने पुन्हा एकदा भेटूयात प्रकरण 3च्या निमित्ताने. आणि मला कळवा जरा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कसं वाटतंय माझं काम, हे प्रकरण जे वाचतोय ते बरं वाटतंय का? आता याच्यामध्ये मी काय टिवल्या बावल्या करून वाचू शकत नाही, हे तुम्हाला वृक्षच वाटेल, पण हे तुम्हाला पुस्तिका कुठे मिळवणं कठीण जाईल, त्यामुळे मी अगदी तुमच्या मोबाईल पर्यंत आणून सोडतोय. ते वाचन गप शांतपणे डोळे बंद करून हेडफोन लावून ऐका, ऐका ते, आणि त्याच्यावरती अभ्यास करा, रिसर्च करा. तुम्हाला काही प्रश्न पडले तर अरविंद रेडकरांना विचारा किंवा संबंधित लोकवाङ्मय गृह प्रकाशन जे आहे त्यांना कॉन्टॅक्ट करा. ओके, चला बाकी सध्या जे काही महाराष्ट्रात वातावरण चालू आहे, Nagpur ला जे काही झालं, तर भ्रष्ट राजकीय नेते आपल्या स्वार्थासाठी धार्मिक दंगलींना काय म्हणूया आपण त्याला, त्यात तेल ओततायत, धार्मिक दंगली व्हाव्यात असे प्रयत्न करतायत, त्यात पडू नका विद्यार्थ्यांनी आणि रोजचं आपल्या हातावरती पोट असणाऱ्या लोकांनी त्यात पडू नका. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा, छान राहा, आनंदी राहा आणि अफवा पसरवू नका, अफवा पसरवू नका. ओके, चला बाय बाय, टाटा, सायोनारा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओच्या निमित्ताने. तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye, sayonara, bye.